दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची वरिष्ठ पातळीवरती चर्चा नाही, Ajit Pawar म्हणाल्याची सूत्रांची माहिती. अनेक जण सोडून जाणार असल्याने शरद पवारांनी सुतोवाच केल्याचंही वक्तव्य. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या जयंत पाटलांनी बोलावली राज्य कार्यकारिणीची बैठक. प्रदेश पदाधिकारी, जिल्हा निरीक्षकांच्या उपस्थित राहण्याच्या सूचना. जयंत पाटील काय भूमिका घेणार याकडे लक्ष. कुख्यात गुंड गजा मारणेसोबत मटण पार्टी, 4 पोलिसांना महागात. एका अधिकाऱ्यासह 4 कर्मचारी निलंबित. सांगली कारागृहात नेताना पोलिसांची मारणेसोबत मटण पार्टी. ठाकरेंच्या शिवसेनेतनं बाहेर पडणाऱ्यांना पक्षात घेण्यासाठी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेची चढाओढ. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवकांना घेण्यासाठी रस्सीखेच. भारताच्या आक्रमणामध्ये पाकिस्तानच्या 11 एअरबेसच्या धावपट्ट्या, इमारती बेचिराख. उद्ध्वस्त एअरबेसचे सॅटेलाइट फोटोज समोर, पाकिस्तानकडनंही कबुली. कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल बोलताना मध्य प्रदेशातल्या भाजप मंत्र्याची जीभ घसरली. विजय शहांवरती कठोर कारवाई होण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. ऑपरेशन सिंदूरचं यश साजरं करण्यासाठी मुंबई आणि ठाण्यामध्ये भाजपकडनं आज तिरंगा रॅली. मुंबईत मुख्यमंत्र्यांसह भाजप नेते तर ठाण्यात Eknath Shinde रॅलीत सहभागी होणार. भारत पाकिस्तान संघर्षादरम्यान अफवा पसरवणाऱ्या अकाउंट्सवरती यूपी पोलिसांची कारवाई. 40 फेसबुक, इंस्टाग्राम आणि युट्यूब अकाउंट्सवरती बंदी आणि 25 जण ताब्यात. अमरावतीचे सुपुत्र भूषण गवई 52वे सरन्यायाधीश म्हणून आज पदभार स्वीकारणार. राष्ट्रपती सकाळी 10 वाजता शपथ देणार. गवईंचा सरन्यायाधीश पदाचा कार्यकाळ 6 महिन्यांचा. पुण्यामध्ये पुढचे 4 दिवस येलो अलर्ट, तर मुंबईमध्ये पुढचे 2 दिवस मध्यम सरींचा अंदाज. सोलापूर, रायगड आणि नंदुरबारमध्ये अवकाळी पावसाची शक्यता. भारतीय वंशाच्या अनिता आनंद यांनी घेतली कॅनडाच्या परराष्ट्र मंत्रीपदाची शपथ. भगवद्गीतेचं स्मरण करून शपथ घेतली.
कोल्हापूरचं अंबाबाई मंदिर आणि ज्योतिबा मंदिरामध्ये आजपासून ड्रेस कोड. पारंपरिक कपडे घालून मंदिरात येण्याचं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचं आवाहन. क्रिकेटपटू रोहित शर्माने वर्षा बंगल्यावरती घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंचीही उपस्थिती. कसोटी क्रिकेटमधनं निवृत्ती घेतल्यानंतर रोहितची सदिच्छा भेट असल्याची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.